हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Background. Backgroundचा मराठीत अर्थ पार्श्वभूमी, पिछाडी, पार्श्वभाग, गौणस्थान किंवा कार्य किंवा पाठीमागच्या घटना होत आहे. Backgroundला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, What is your educational background? दुसरा वाक्य आहे, It is a photograph of my house with trees in the background. तिसरा वाक्य आहे, Do you know his background? चौथा वाक्य आहे, He remained in the background and let his junior make the presentation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.